ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर आयडीसाठी प्रत्येक शेतकऱ्यानं नोंदणी करावी, तहसीलदार राजकुमार वाझिरे यांचे आवाहन. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीनं व परिणामकारकता लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावे, याकरता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक farmer ID common service centre मार्फत तयार करून घेण्यासाठी बार्शी टाकळी तालुका विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तालुक्यातील 41,000 शेतकरी खातेदारांपैकी 20,000हून अधिक शेतकऱ्यांनी आतापर्यंत नोंदणी केलेली आहे. उर्वरित प्रत्येक शेतकऱ्यांना आपली नोंदणी करून घ्यावी, असं आवाहन बार्शी टाकळीचे तहसीलदार राजेश वझिरे यांनी केलेली आहे. तालुक्यातील महसूल, ग्रामविकास व कृषी खात्याचा क्षेत्रीय यंत्रणांची संयुक्त बैठक आज पंचायत समिती बार्शी टाकळीच्या सभागृहात पार पडली. यावेळी गट विकास अधिकारी रविकांत पवार व तालुका कृषी अधिकारी संध्या करवा यांच्यासह तालुक्यातील ग्रामस्तरावरील अधिकारी हजर होते. तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व कृषी सहाय्यक यांनी शेतकऱ्यांशी संपर्क साधून त्यांच्यात जागृती निर्माण करावी. फार्मर आयडी करता कॉमन सर्व्हिस सेंटर मार्फत शेतकऱ्यांची नोंदणी करून घ्यावी, यासाठी तिन्ही यंत्रणांनी मिळून मोहीम स्तरावर काम करण्याच्या सूचना यावेळी अधिकाऱ्यांनी उपस्थितांना दिल्या. शासनाच्या पीएम किसान सन्मान निधी योजना, शेतीविषयक कर्ज, अनुदान तसेच शेतकऱ्यांसंबंधी अन्य विविध योजना यांसाठी भविष्यात फार्मर आयडी असणं बंधनकारक होणार आहे. त्यामुळे भविष्यातील आपला त्रास वाचवण्यासाठी व योजनांच्या लाभासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं नजीकच्या कोणत्याही कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन आपली नोंदणी करून घ्यावी. यासाठी शेतकऱ्यांना आपला आधार कार्ड, आधारसोबत लिंक असलेला मोबाईल व सातबारा संबंधी सोबत माहिती ठेवावी. काही अडचण असल्यास आपल्या गावाचे ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी व कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलंय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.